जळगाव तालुक्यातील असोदा गावात भास्कर दगडू भंगाळे आपल्या कुटुंबासह राहतात. शेतामध्ये मजुरी करून ते परिवाराचा चरितार्थ चालवत होते. गुरुवारी दुपारी असोद्यात असताना त्यांनी मुलीचे छेड काढल्याचा त्यांच्यावर आरोप झाला. त्या संदर्भात गावातील काही जणांनी त्यांना जाब विचारला. यानंतर घटनास्थळी जमाव जमा झाला. मुलीची छेड काढणे मद्यपीला चांगलेच महागात पडले आहे. मद्याच्या नशेत मुलीचा हात पकडल्यामुळे जमावाने त्याला बेदम मारहाण केली. या मारहाणीत या व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना जळगाव जिल्ह्यातील असोदा येथे घडली. भास्कर दगडू भंगाळे वय वर्ष 43 असे जमावाच्या मारहाणीत मृत्यू झालेल्या मयताचे नाव. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल झाले आहे. एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या घटनेमुळे हा असोदा गावासह संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. जळगाव तालुक्यातील असोदा गावात भास्कर दगडू भंगाळे आपल्या कुटुंबासह राहतात. शेतामध्ये मजुरी करून ते परिवाराचा चरितार्थ चालवत होते. पण गुरुवारी दुपारी असोद्यात असताना त्यांनी मुलीचा छेड काढल्याचा आरोप त्यांच्यावर झाला आणि गावातील काही जणांनी त्यांना जाब विचारला असता ही घटना घडली.